नमस्कार मित्रांनो, आठवणींचा कप्पा या प्लेलिस्टमधील पाचवी कथा आज मी तुम्हाला सांगणार आहे. कथेचं नाव आहे टू व्हीलर समोर वाघ. मित्रांनो, एकदा की पावसाळा सुरू झाला की ओहोळ, ओढा, नदी यांच्या पाण्याची साखळी फुटते. एकदा का हे गढूळ पाणी तलावात वगैरे जाऊन मिळाले की मग सुरुवात होते ती मासे चढणीला. तलावातील मोठे मोठे मासे अंडी घालण्यासाठी मिळेल त्या दिशेने जाऊ लागतात आणि मग हे चढणीचे मासे पकडण्यासाठी रात्रीच्या वेळी आणि अगदी दिवसाही सर्वजण बाहेर पडतात. आम्हीही याला अपवाद नव्हतो. तो शनिवारचा दिवस होता. आम्ही सर्वांनी एकत्र येऊन रात्री मासे पकडायला जायचा प्लॅन ठरवला, कारण दुसऱ्या दिवशी रविवार होता, सुट्टीचा दिवस. बॅटरी चार्जिंग करून झाल्या. आम्ही मासे मारण्यासाठी जाळी व छोटी तलवार घेतली आणि अंधार पडताच आम्ही घरातून बाहेर पडलो. आमच्या गडगेसकलच्या ओढ्यामध्ये चढणीचे मासे फारसे मिळत नाहीत, त्यामुळे आम्ही कुर्ली या गावी जायचे ठरवले. मी आणि माझे मित्र संदीप व नितीन असे तिघे मिळून आम्ही निघालो. आम्ही दोन बाईक घेतल्या होत्या. अर्ध्या पाऊण तासाने आम्ही कुर्ली या गावी पोहोचलो आणि तलावाच्या दिशेने निघालो. सगळीकडे बॅटऱ्याच बॅटऱ्या दिसत होत्या. आमच्यापूर्वी अनेक मंडळींनी त्या ठिकाणी आपली उपस्थिती लावलेली होती. तलावात ज्या ठिकाणी ओढे येऊन मिळतात तिथून आम्ही वरच्या दिशेने मासे पकडण्यास सुरुवात केली. मी पाहिलं तर मोठ्या प्रमाणावर मासे चढणीला लागलेले होते. मोठमोठ्या शेंगट्या, मळवे मासे आम्ही पकडले. काडी मासे ही क्वचितच मिळत होते. आम्ही जवळजवळ 2 तास मासे पकडत होतो. भरपूर मासे मिळाले होते, त्यामुळे आम्ही घरी जाण्याचा निर्णय घेतला. आम्ही पुन्हा एकदा रस्त्यावर आलो. रस्त्याच्या कडेला लावलेल्या गाड्या काढल्या आणि घरी येण्यासाठी निघालो. तिथून आम्ही तिघेही संदीपच्या घरी आलो. तिथे माशांची वाटणी केली. संदीप त्याच्या घरीच थांबला. नितीन त्याची बाईक घेऊन घरी निघून गेला. मी थोडा वेळ संदीपकडे गप्पा मारत बसलो होतो. इतक्यात आकाशात काळे काळे ढग जमा झाले आणि सोसाट्याच्या वाऱ्यासह विजा चमकू लागल्या. मी संदीपला बोललो, अरे मोठा पाऊस येणार असे वाटते, मला लवकर घरी गेलं पाहिजे. असे म्हणून मी घाईघाईत घरी जाण्यासाठी निघालो.
संदीपच्या घरापासून आमचे घर बाईकवरून केवळ 5 मिनिटे इतक्या अंतरावर होते. शिवाय रात्रीचा प्रवास करण्याची आम्हाला सवय झालेली होती. त्यामुळे मी एकटाच बाईकवरून निघालो. गडगेसकलचा मुख्य रस्ता संपल्यानंतर वरच्या बाजूला आमची घरे आहेत. तिथे जाण्यासाठी आता डांबरीकरण रस्ता झालेला आहे, पण त्यावेळी अरुंद आणि कच्चा रस्ता होता व आजूबाजूला झाडी होती. त्यामुळे एकदा रस्त्याला लागलो की आजूबाजूचं फारसं काही दिसत नसे. मी या कच्च्या रस्त्यावरून घरी चाललो होतो. तसं आजूबाजूला सर्वत्र जाग होती, कारण मोरजकर आजी, मुरकर काका, काकी, कृपाळ आजी हे सर्वजण आपापल्या घरात होते. पण रात्र असल्यामुळे कोणी बाहेर नव्हतं आणि तसेही अंदाजे रात्रीचे 9-9:30 वाजले असतील, म्हणजे जास्त उशीरही झाला नव्हता. मी या कच्च्या रस्त्याने पुढे आलो आणि पाहतो तर काय, समोरून एक पट्टेरी वाघ खालच्या दिशेने येत होता. त्याला पाहून मी खूप घाबरून गेलो. पण माझ्या बाईकचा आवाज येताच व फ्लॅश त्याच्यावर पडताच तो तिथेच थांबला व लगेचच मागे फिरला. आता माझ्यापुढे तो आणि त्याच्या मागे मी, आम्ही दोघेही त्या छोट्या रस्त्यावरून जाऊ लागलो. हा छोटा रस्ता संपल्याशिवाय ना त्याला कुठे जाता येत होते ना मला. मी वाघ दिसता क्षणी जो हॉर्नवर हात ठेवला होता तो काढलाच नव्हता. इतक्यात छोटा रस्ता संपला आणि वाघ बाजूला उडी घेऊन जंगलाच्या दिशेने गेला. मीही घरी आलो. सर्वजण हॉर्नचा आवाज ऐकून धावतच बाहेर आले होते. मी कशीबशी गाडी पडवीत लावली आणि तिथेच खुर्चीत बसलो. आईने पाणी दिले आणि नंतर मला विचारले, अरे काय झाले, इतका घाबरलास का? तेव्हा मी सांगितले की या छोट्या रस्त्याने येत असताना माझ्यासमोर वाघ आला होता. ते ऐकून सर्वजण घाबरले. नंतर सर्वांनी माझी कान उघडणी केली. दुसऱ्या वेळी अगदी जवळून मला वाघाचे दर्शन झाले होते, त्यामुळे मला आनंद झाला होता. नंतर मग त्याच विचारात मी झोपी गेलो व दुसऱ्या दिवशी मित्रांना भेटून घडलेली हकीकत सांगितली. तर मित्रांनो, आजची ही कथा तुम्हाला आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटू एका नवीन कथेसोबत. तोपर्यंत धन्यवाद.